आता आहे ना वडीसाठी आहे ना साहित्य बघा, आपण वडी बनवायची आहे त्याच्यासाठी साहित्य बघा. बेसनची वडी बनवायची आहे. एक वाटी बेसन घेतले आणि त्याला फोडणी द्यायसाठी साहित्य जिरं घेतलंय, ओवा थोडा घेतलाय, जिरं ओवा राय घेतल्या थोडी, हळद हिंग घेतलाय आणि ठेचा घेतलाय हिरव्या मिरचीचा, हिरवी मिरची आणि लसूण ह्याचा ठेचा घेतलाय आणि चवीपुरतं मीठ आणि वलं खो वलं खोबरं घेतले, नाही तर सुकं पण घेऊ शकता आणि वलं पण घेऊ शकता आणि कोथिंबीर घेतल्या थोडी. हे आहे ना बेसनच्या वडीसाठी साहित्य बघा. कढई गरम करायला ठेवल्या बघा आपण. कढई गरम झाले, आता आपण तेल टाकूया. तेल मी अंदाजे टाकते, तुम्ही ते दोन तीन चम्मच टाकू शकता, जसं तुम्हाला जादा हवं नाहीतर कमी हवं त्या ह्याच्यानं. ओवा आणि जिरं टाकते बघा मी, राय टाकत्या, थोडा हिंग टाकते, हळद टाकते बघा थोडी आणि हिरव्या मिरचीचा हो का ठेचा टाकते, लसूण आणि मिरची बारीक केलेली. चांगली फोडणी मस्तपैकी बसली ना, छान लागते वडी आपली. मग एक वाटी बेसन आहे तर एक वाटी आपण पाणी घालूया.
थोडं वर टाकूया कारण आपलं बेसन शिजायचं असतं ना. आणि मीठ टाकूया आपण. आणि कोथिंबीर कापलेली आता आपण टाकूया. आता चांगली छान उकळी येऊन देऊया आपण आणि मग बेसन हे करूया आपण त्याच्यात. आता आपलं आहे ना एक दोन मिनटं चांगली शिजली बघा, उकळी येऊन पण चांगलं शिजली आपलं वडीचं रसाचं पीठ बघा. आता आपण आहे ना बेसन कालवूया त्याच्यात. बेसन मी चाळून बिळून घेतले बघा हे. एकदम बेसन कालवताना गॅस एकदम बारीक करायचा, कारण आपण कालवत कालवत त्याच्या ढिकळ्या हे करायच्या इथं. तर आपण ह्या चम्मचनं हे करूया. एकदम बारीक गॅस करायचा, आपल्या ढिक बेसन हे करत शिजत शिजत आहे ना ढिकळ्या आपल्या फुटून जातात मग. असे आता आता ढिकळ्या आपल्या फुटल्या त्या बघा. आपण असंच बेसन झाकत झाकून ठेवूया, म्हणजे चांगलं वापलं आणि एक दोन मिनिटांनं मग काढूया आपण, तो पण चांगलं बनतंय पण. हो का, आता बघा आपलं बेसन छान तिके झाले ना. आपण आता आहे ना ताटात काढूया. तुम्ही जाड भांडं घ्या जरा, माझ्याकडे जरा हलके आहे ना त्यामुळे थोडं लागले. हो का, आता आपण भांड्यात काढूया. ताटाला आपण आहे ना तेल लावले बघा मी, तेल लावायचं ताटाला.
आता आपण हे ना वडी हे करू बघा. बेसन छान भाजलं आणि वापरलं पण आणि छान भाजलं पण ना, मग छान वडी बनते आपली आणि वडी सुटते पण मस्तपैकी. मग आता आपण ह्याच्या आहे ना खोबऱ्याचा किस टाकूया. हो काय खोबरं आपण हे केले ना हे टाकूया थोडं. ओलं खोबरं पण किसून घेऊ शकता आणि वाळकं पण घेऊ शकता, तसं काय नाही, तुमच्या आवडीवर राहतं ते. आणि थोडी कोथिंबीर टाकूया. मला जादा हवी असली कोथिंबीर तरी पण जादा टाकू शकता. गार झाली ना की मग आपण हे ना वडी पाडूया. आता आपण पाडूया. आता आपण आहे ना का अशी कापायची वडी, अशी कापायची. आणि असे त्रिकोणी कापायचे.
ओके, एक उचलून दावते मी तुम्हाला. मस्त झाल्या ना अशी वडी, हो का, नरम एकदम कडक पण बनती है का, छानपैकी बनली ना बेस besanachivadi मस्तपैकी आपली. अशा आपली आहे ना बेसनची आहे ना वडी बनवलेली आहे बघा. अशी तुम्ही पण बनवा, खाऊन बघा आणि लाईक करा. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.